नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. तर बघा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीण टप्पा दोन हा सध्या चालू आहे आणि याच्या अंतर्गत बऱ्याच नागरिकांना याचा लाभ भेटलेला आहे. परंतु बघा, आता याच्यामध्ये काय झाले की गेले पाच महिन्यापूर्वी याचा पंधरा हजार रुपयाचा हप्ता नागरिका पात्र नागरिकांच्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती सोडलेला होता. परंतु यामध्ये काय अडचण झालेली आहे की शासनाच्या असं निदर्शनास आलेलं आहे की खात्यावरती पंधरा हजार रुपये येऊन सुद्धा पाच महिने उलटून सुद्धा बऱ्याच नागरिकांनी, जे लाभार्थी नागरिक आहेत त्यांनी याचा लाभ घेतलेला नाही. आणि ही बाब शासनाच्या ज्यावेळेस निदर्शनास आली त्यावेळेस बघा, सोलापूर येथे काल एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आता आपण एक वृत्तपत्र आहे लोकमतचं, त्याच्यावरती एक न्यूज आलेली होती आणि त्या बैठकीमध्ये असा ठरवण्यात आलंय की जे पात्र लाभार्थी आहेत त्यांनी पंधरा हजार रुपयाचा हप्ता घेऊन सुद्धा जर अजूनही बांधकाम चालू केलेलं नसेल तर येत्या दहा दिवसाच्या आत त्यांनी ते बांधकाम चालू करायचं आहे आणि जर त्यांनी ते बांधकाम चालू केलं नाही तर त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी ग्रामविकास अधिकारी म्हणजेच ग्रामसेवक यांना दिलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे याच्यामध्ये ग्रामसेवकांचा एक विशेष रोल त्यांनी केलेला आहे की आता पूर्ण जबाबदारी ग्रामसेवकावर दिलेली आहे. ग्रामसेवकांनी जर याच्यामध्ये त्यांच्या घरोघरी गाठी घ्यायच्या आहेत आणि त्यांना घरोघरी सांगून सांगायचं आहे की तुम्ही तात्काळ घर पूर्ण करा आणि असं सांगून देखील दहा दिवसाच्या आत ज्यांनी बांधकाम चालू केलेलं नसेल त्यांच्यावर तात्काळ कारवाई करणार आहेत. आणि ज्या गावाचं उद्दिष्ट कमी असेल त्या त्याची जबाबदारी सुद्धा संबंधित ग्रामविकास अधिकारी यांच्यावर दिलेली आहे. त्याच्यामुळे बघा, येत्या दहा दिवसाच्या आत ज्यांना घरकुलं मंजूर झाले असतील, जे पात्र लाभार्थी असतील, ज्यांना खरंच घराची गरज आहे, तर अशा पात्र लाभार्थ्यांनी आपल्या घराचा लाभ घ्यायचा आहे आणि जेणेकरून शासनाची सुद्धा याच्यामध्ये फसवणूक होणार नाही. किंवा ज्यांना बांधायचं नसेल तर त्यांनी शासन दरबारी मिळालेले पंधरा हजार रुपये जमा करायचे आहेत. त्याच्यामुळे शासन यासाठी शासन जर गरिबांसाठी एक चांगली योजना, गरिबांसाठी घरे ही चांगली योजना राबवत असेल आणि याच्यातून पात्र लाभार्थी जर प्रतिसाद म्हणा एवढा नसेल तर ती योजना सुद्धा एक त्याच्यामध्ये विशेष बाब म्हणून लक्ष द्यावं लागतं. आणि हेच लक्षात घेऊन सोलापूर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आता यासाठी मोठं पाऊल उचललेलं आहे. कारण शेवटी अजून नवीन सर्वे होत आहेत, त्याच्यासाठी याचा टप्पा किती पूर्ण होतोय, नवीनचा किती द्यायचा, याचा जर ताळमेळ घालायचा असेल तर पहिलं जे काही घरकुल असतील त्याचं पूर्णत्व झालं पाहिजे, त्याचं उद्दिष्ट पूर्ण झालं पाहिजे. कारण शेवटी शासनाने सर्वेनुसारच घरकुल दिलेलं असतं, परंतु घरकुल मंजूर होऊन सुद्धा जर तुम्ही बांधत नसाल तर ही सुद्धा एक शासनाची फसवणूक आहे. त्यामुळे येत्या दहा दिवसात ज्यांना घरकुल भेटलेलं असेल, ज्यांना खात्यावरती पैसे जमा झाले असतील त्यांनी तात्काळ आपले घर चालू करायचे आहे आणि तात्काळ घर चालू केल्यानंतर त्यांना दुसऱ्या हप्त्याचं सुद्धा वितरण लगेच करायचं आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे बघा, जे पात्र लाभार्थी आहेत, ज्यांचं घरकुल यादीमध्ये नाव आहे, त्यांनी तात्काळ आपलं घरकुल पूर्णत्वाकडे न्यायचं आहे. धन्यवाद.